मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा कल्याण बीडीओ कडून आढावा, वनराई बंधारे, घरकुल, आरोग्य सेवा, सौरऊर्जा पाहणी. महाराष्ट्र शासनाचा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मजबूत करण्याबरोबरच ग्रामीण भागातील विकासाला चालना देण्यासाठी हे महत्त्वाचे असून याच धर्तीवर आज कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी रघुनाथ गवारी, या अभियानाचे सदस्य संजय कांबळे, कृषी विस्तार अधिकारी SS सन, तालुका आरोग्य अधिकारी डॉ आशा मुंजाळ, बालविकास अधिकारी उषा लांडगे, माजी सरपंच अरविंद मिरकुटे, ग्रामपंचायत अधिकारी गजानन कुटेमाटे, ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. सशक्त पंचायत समृद्ध महाराष्ट्र अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे सात मुख्य घटक आहेत. यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, गावपातळीवरील संस्था सक्षमीकरण, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे, जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव, मनरेगा व इतर योजनांशी अभिसरण, सक्षम पंचायत, स्वनिधी व लोकनियोजन आणि उपजीविका विकास, सामाजिक न्याय यांचा समावेश आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी ZP Thane यांच्या सूचनेनुसार आज दहागाव बांधणेपाडा ग्रामपंचायत हद्दीत तीन वनराई बंधारे बांधून अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. स्वतः बीडीओ रघुनाथ गवारी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉ आशा मुंजाळ, बालविकास अधिकारी उषा लांडगे, कृषी अधिकारी SS संत, माजी सरपंच अरविंद मिरकुटे, आरोग्य विभागाचे श्री सांबरे, गौरव सुराडकर, आशा वकार, जागृत विद्यालयाचे मुलमुली, शिक्षक, ग्रामपंचायत अधिकारी गजानन कुटेमाटे, समितीचे सदस्य संजय कांबळे व ग्रामस्थ पाण्यात उतरून गोळ्याचा बांध घालत होते. यानंतर प्रधानमंत्री जनमन योजनेतून सुरू असलेल्या अंगणवाडी खोदकामची पाहणी केली. वैयक्तिक लाभाच्या जांभूळ लागवडीची पाहणी करून माहिती दिली. प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉ पूनम जयकर यांनी विविध योजना व लाभार्थी यामध्ये गरोदर माता, स्तनदा माता, HB तपासणी, कुष्ठरोग तपासणी, सिकलसेल तपासणी इत्यादी विविध आरोग्य सेवाची सविस्तर माहिती दिली. यानंतर गटविकास अधिकाऱ्यांनी घरकुल पाहणी केली. 42 घरकुले पूर्ण असल्याचे दिसून आले. 50% सवलत घरपट्टी वसुली 80% झाल्याचे पाहणीत आढळून आले. दरम्यान पाणी पुरवठा योजनेवरील सौरऊर्जा प्लॅटची पाहणी केल्यानंतर शून्य लाईटबिल येत असल्यामुळे ग्रामपंचायतीचे कौतुक केलं. शिवाय स्मशानभूमी सुशोभीकरण व सौर दिवे पाहणीही करण्यात आली. ग्रामपंचायत दहागाव बांधणेपाडा यांनी केलेल्या विविध कामाचे कौतुक करून असेच इतर ग्रामपंचायतीने कामे करावीत असे आवाहन गटविकास अधिकारी श्री गवारी यांनी केले. यानंतर इतरही ग्रामपंचायतींना भेट दिली आणि वनराई बंधारे व इतर बाबतीत मार्गदर्शन केले.
धागावपोई या ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रातील मुख्यमंत्री समृद्ध अभियानाअंतर्गत विहिरी असतील, आरोग्य विभागाच्या विविध योजना असतील, अंगणवाडी असेल, शाळा असेल, त्याचप्रमाणे सौर ऊर्जा असेल, या संदर्भात आपण सर्व पाहणी केली आणि आज पूर्ण दिवस हा ग्रामपंचायत परिसरामध्ये तसेच वनराई बंधारे लोकसहभागातून आपण वनराई बंधारे बांधलेत. या संदर्भात कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आपल्यासोबत आहेत. त्यांनी काय काय पाहणी केली, त्यांना काय आढळलं हे आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर तसेच कृषी विभाग असतील किंवा इथले ग्रामपंचायत अधिकारी असतील, हे देखील आहेत, त्यांच्या देखील माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की मुख्यमंत्री समृद्ध अभियानाअंतर्गत काय काय योजना राबवल्या तर कशा प्रकारच्या सेवा पुरवल्या.